नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे गुजरातच्या वडोदरामधील. लग्न झाल्यानंतर अनेक जोडप्यांचं असं मत असतं की लवकरात लवकर आपल्याला एक मुलगा होऊन जावं आणि त्यांच्या घरच्यांचं देखील मत असतं की लवकरात लवकर आपल्याला एखादा नातू बघायला भेटावा. तसेच काही कपल्सचे म्हणणे असते की लग्नानंतर इतक्या लवकर मुलाचा प्लॅन नको, काही दिवस थोडा एन्जॉय करू आणि नंतर मुलाचं बघू. तसेच गुजरातच्या वडोदरा येथे राहणारं एक जोडपं ज्यांचं थोडं लेट लग्न झालेलं असतं, म्हणजे शिक्षणामध्ये वगैरे असा वेळ गेल्यानंतर थोडे वयस्कर झाल्यानंतर या जोडप्याचे लग्न होते. लग्न झाल्यानंतर जेव्हा ती महिला तिच्या सासरी नांदायला जाते तेव्हा तिचे सासू सासरे सर्वप्रथम तिच्याकडे मुलाचा हट्ट करू लागतात. सासू सासरे म्हणतात की ऑलरेडी लग्न आधीच लेट झालं आहे, आता आम्हाला लवकरात लवकर नातवाचे तोंड दाखवा. परंतु या जोडप्याने अथोनात प्रयत्न करून देखील यांना मूल होत नव्हतं. त्यामुळे सासू सासरे निराश झाले होते. ते सासू सासरे आता त्या सुनेला म्हणू लागले की कदाचित तुमचं वय जास्त झाल्यामुळे गर्भधारणेसाठी प्रॉब्लेम येत असावा, त्यामुळे तुम्ही एखादा चांगला दवाखाना बघा आणि तेथे फर्टिलिटीची ट्रीटमेंट घ्या. सासू सासऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे जोडपं डॉक्टरकडे गेलं. तेथे नवऱ्याचा मेडिकल रिपोर्ट काढण्यात आला, परंतु त्या मेडिकल रिपोर्टमध्ये असे निदर्शनास आले की त्या नवऱ्याचा स्पर्म काउंट कमी असल्यामुळे त्याच्याकडून त्या स्त्रीला गर्भधारणा होऊ शकत नाही. आता निराश झालेलं हे जोडपं जेव्हा घरी जाऊन सासू सासऱ्यांना सांगितलं तेव्हा ते म्हणाले की काहीही करा, पैसे गेले तरी चालतील, परंतु आम्हाला फक्त नातू पाहिजे आहे. त्यासाठी हे जोडपं पुन्हा एकदा दवाखान्यात गेलं आणि वैद्यकीय सल्ल्यानुसार IVFची ट्रीटमेंट अनेक दिवस ट्रीटमेंट करून देखील यांना काही केल्या मूल व्हायचं नाव घेत नव्हतं. आता मात्र ही महिला थक्क झाली होती. हिला असे वाटत होते की आपल्या नवऱ्यामध्ये दोष आहे, त्याच्यामध्ये स्पर्म काउंटचे कमी असल्यामुळे आपल्याला आता मूल होणे शक्यच नाही. त्यामुळे तिने असा निर्णय घेतला की आपण ही ट्रीटमेंट आता थांबून घ्यावी आणि एखादं मूल दत्तक घेऊन टाकावं. असे मत तिने जेव्हा घरी मांडले तेव्हा तिचे सासू सासरे म्हणाले की आम्हाला दत्तक मूल नको आहे, आम्हाला मूल आमचं स्वतःचंच हवं. या गोष्टीला सासू सासऱ्यांचा विरोध होता आणि सासू सासऱ्यांच्या साथीला तिचा तो नवरा देखील होता. जुलै 2024मध्ये ती महिला तिच्या रूममध्ये झोपलेली असताना इकडे सासू सासऱ्यांचा आणि तिच्या त्या नवऱ्याचा एक वेगळाच प्लॅन झाला होता. असा विचित्र प्लॅन की नातवासाठी लोक कोणत्या थराला जातील हे आपल्याला यामधून कळेल. जुलै 2024मध्ये ती महिला तिच्या रूममध्ये झोपलेली असताना सासरा तिच्या रूममध्ये गेला, दरवाजा बंद केला. ती पहिले तर दरवाजा सासऱ्याने बंद केला म्हटल्यावरती शॉक झाली आणि सासरा तिच्या जवळ जाऊन बसला आणि तिला म्हणवू लागला. तो सासरा त्याच्या सुनेला म्हणत होता की माझ्या मुलामध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यात स्पर्म काउंटची कमी आहे, त्यामुळे त्याच्याकडून मूल होऊ शकत नाही. आपण अनेक ठिकाणी डॉक्टरकडे गेलो, बऱ्याच ट्रीटमेंट घेतल्या, तेथूनसुद्धा आपल्याला निराशाच आली, त्यामुळे आता तू शांत राहा. मुलामध्ये जरी स्पर्म काउंटची कमी असली तरी माझ्यामध्ये स्पर्म काउंट कमी नाही. मी तुझ्यासोबत संबंध ठेवेल आणि त्यानंतर तुला मुलगा होईल आणि आम्हाला देखील नातवाचे सुख मिळेल, त्यामुळे तू शांत राहा. आता मात्र ती महिला खूप घाबरून गेली. तिने या गोष्टीला नकार दिला, परंतु सासरा आणि सासू आणि त्याचा मुलगा या तिघांचे ऑलरेडी ठरलेले होते की आता काय करायचे. त्यामुळे सासऱ्याने तिच्यावरती जोर जबरदस्ती करत संबंध करण्यास सुरुवात केली. जेव्हा त्या महिलेने विरोध केला तेव्हा या सासऱ्याने तिच्या कानाखाली मारली आणि सांगितले, जर आरडाओरड केली तर तुला कानाखाली मारता मारता तुझा गेम ओव्हर करून टाकेल. मुलासाठी आपल्याला हे करावंच लागेल. त्या नीच नराधम सासऱ्याने त्याच्या मुलीसमान असलेल्या सुनेवर अत्याचार केला आणि त्यानंतर रूममधून बाहेर गेला. आता मात्र महिला खूप घाबरून गेलेली होती. महिलेला कदाचित वाटत होते की सासऱ्याने आपल्यासोबत जे केले ते दुष्कर्म आहे आणि ही गोष्ट जर आपण घरी सांगितली तर घरचे नक्कीच सासऱ्याला दोष देतील. जेव्हा तिने तिच्या नवऱ्याला हा घडलेला प्रकार सांगितला तेव्हा मात्र तिच्या नवऱ्याकडून जे उत्तर मिळाले ते ऐकून तीच काय आपण देखील शॉक व्हाल. तिचा नवरा म्हणाला की घरच्यांना नातू पाहिजे आहे, त्यामुळे आता ते जे करतील जसं करतील तसं त्यांना करू दे, तू शांत राहा. माझा स्पर्म काउंट कमी आहे, लोक माझ्यावरती संशय घेतील, माझ्या मर्दानगीवर सवाल उठवतील, त्यामुळे आता आमचं ऑलरेडी ठरलेलं आहे, जर माझ्याकडून गर्भधारणा होत नसेल तर माझ्या वडिलांकडून तुला नक्कीच गर्भधारणा होईल. जेव्हा ती महिला तिच्या नवऱ्यासोबत या गोष्टीवरून वाद घालायला लागली त्यावरती तिच्या नवऱ्याने तिला धमकी दिली, गुपचूप जे जसं आहे तसं सहन कर, नाहीतर याचे परिणाम खूप भयंकर होतील. आता नवरा देखील असं म्हणतोय म्हटल्यावर त्या महिलेचे खूप खच्चीकरण झाले. तिला समजत नव्हते की या नरक यातनेतून कधी आपली सुटका होईल. आपण सांगावे तर सांगावे कोणाला, आपली बाजू घेणारे इथे मात्र कोणीच नाही. आता शेवटी निराश होऊन तिला होत असलेला सर्व प्रकार सहन करावा लागत होता.
तो सासरा दररोज ठरल्याप्रमाणे रात्रीच्या वेळी तिच्या रूममध्ये जाऊन तिच्यासोबत संबंध बनवत होता. हा प्रकार अनेक दिवस चालला, परंतु त्या महिलेला काही केल्या गर्भधारणा झाली नाही. जेव्हा तिचा सासरा तिच्यासोबत हे दुष्कर्म करत होता तेव्हा अक्षरशः त्याने तिचे न्यूड फोटो, व्हिडिओ वगैरे काढून ठेवलेले होते आणि ते तिच्याच नवऱ्याकडे जतन करून ठेवण्यास सांगितले होते. आता सासऱ्याचे देखील खच्चीकरण झाले होते, कारण त्याने अनेक वेळा संबंध ठेवून देखील तिला गर्भधारणा होत नव्हती. त्यामुळे आता यांचे ठरले की आता काय करावे, मुलाकडून तर मूल होऊ शकत नाही आणि मी काही केल्या मूल होत नाहीये, कदाचित माझं जास्त वय झाल्यामुळे असं होत असेल. तर त्या नराधमांनी असे ठरवले की त्या सासऱ्याचा जो जावई होता, म्हणजे त्याच्या मुलीचा नवरा, त्याला त्यांनी रेडी केले आणि यांनी त्या जावयाला सर्व गोष्टी समजावून सांगितल्या. सासऱ्याकडून काही केल्या गर्भधारणा होत नाही म्हणून नंदेचा नवरा आता तिच्या रूममध्ये गेला आणि तिच्यासोबत तेच करायला लागला जे इतके दिवस सासरा करत होता. वारंवार त्या नंदेच्या नवऱ्याने तिच्यासोबत संबंध ठेवले. जेव्हा नंदेचा नवरा संबंध ठेवत आहे म्हटल्यावर त्या महिलेने पुन्हा एकदा तिच्या नवऱ्याकडे तक्रार केली असता तिचा नवरा तिला म्हणाला होता की जर तू या गोष्टीबद्दल कोणाला बोलली किंवा तू काही केले तर तुझे न्यूड फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आहे, जर तू याची जास्त वाच्यता केली तर तुझे हे फोटो व्हिडिओ मी सर्वत्र व्हायरल करून देईल, त्यानंतर तुझी खूप बदनामी होईल, अशी धमकी तिचा नवरा तिला द्यायचा. त्यामुळे तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. अनेक दिवस नंदेच्या नवऱ्याने संबंध ठेवले असता डिसेंबर 2024 पासून जूनपर्यंत संबंध ठेवत असताना तिला जूनमध्ये गर्भधारणा झाली. शेवटी या नीच कुटुंबाला जे हवं होतं ते फळ मिळालं होतं, परंतु अशा वाईट कृत्यातून, या जबरदस्तीतून. त्यामुळे यांचं हे कृत्य जास्त काळ तसंही टिकणार नव्हतं. गर्भधारणा झाली होती, परंतु सासरा आणि नंदेच्या नवऱ्याने मात्र तिला सोडले नाही. जरी गर्भधारणा झाली तरी त्यांनी वारंवार तिच्यावरती अत्याचार सुरूच ठेवले आणि या अत्याचारामुळेच तिचा गर्भपात झाला. जूनमध्ये गर्भधारणा झाली होती, परंतु जुलैमध्ये गर्भपात झाला असता आता मात्र ती महिला प्रचंड संतापून गेली आणि तिने कसेबसे नवापुरा पोलीस स्टेशन गाठले आणि तिच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी तिची प्राथमिक चौकशी केली असता FIR नोंदवून घेतले आणि तिचा नवरा, सासरा आणि नंदेच्या नवऱ्यावरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला.
आता यांच्या कृत्यानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या गोष्टीपासून देखील आपल्याला खूप काही शिकायला मिळते. कोणाच्या बहिणीचे, मुलीचे, कोणाचे लग्न करत असताना जिथे आपल्याला मुलगी द्यायची आहे तिकडचे माणसे कशी आहे हे अगोदर याची चौकशी करा, नाहीतर स्वर्गासारखे घर मिळाले म्हणून लग्न कराल, परंतु आपली कोणीतरी मुलगी, बहीण तिथे नरक यातना भोगेल आणि हे आपल्याला देखील कळणार नाही. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच सत्य घटना, क्राइम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.